मुंबई गोवा महामार्गावर कळमजे येथे सी एन जी वाहतूक करणारे वाहन व शिवशाही बसची जोरदार धडक, वायुगळती, अनेक प्रवासी जखमी, महामार्ग काही काळ बंद. मुंबई गोवा महामार्गावर कळमजे परिसरात माणगावजवळ आज सकाळी भीषण अपघात झाला. सी एन जी वाहून नेणाऱ्या टँकरची शिवशाही एस टी बसची धडक होऊन परिसरात एकच खळबळ उडाली. धडकेनंतर टँकरमधून वायुगळती सुरू झाल्याने तात्काळ सुरक्षा पथकांना घटनास्थळी धाव घ्यावी लागली. अपघातात शिवशाही बसमधील काही प्रवासी जखमी झाले असून त्यांना जवळच्या माणगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वायुगळतीचा धोका लक्षात घेऊन अग्निशामक दल, पोलीस व आपत्कालीन व्यवस्थापन पथकांनी परिसर ताब्यात घेऊन वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प राहिली असून वाहतूक पोलिसांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. सी एन जी टँकर सुरक्षित करण्याचे काम सुरू असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सर्व यंत्रणा कार्यरत आहेत.